आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. पश्चिम बंगालमधील एका महिला डॉक्टरवर झालेल्या क्रूर अत्याचार आणि निर्घृण हत्येच्या विरोधात उल्हासनगर मेडिकल असोसिएशनने कडक भूमिका घेतली आहे. या घटनेच्या निषेधार्थ आज उल्हासनगर शहरातील ओपीडी सेवा संपूर्ण दिवसासाठी बंद ठेवण्यात आल्या होत्या. तसेच वैद्यकीय क्षेत्रातील संतापाचा उद्रेक म्हणून उल्हासनगरमधील डॉक्टरांनी या घटनेचा तीव्र निषेध करण्यासाठी कॅन्डल मार्चचे आयोजन केले होते. या शांततापूर्ण मोर्चात सहभागी झालेल्या डॉक्टरांनी हत्येच्या घटनेची कठोर शब्दात निंदा केली आहे. तसेच डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली. याबाबतचे निवेदन डॉक्टरांच्या शिष्टमंडळाने पोलिसांना सादर केले आहे. कलकत्ता येथे घडलेल्या घटनेने वैद्यकीय समुदायात प्रचंड असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आणि यापुढे डॉक्टरांनी समाजासाठी सेवा देताना त्याची सुरक्षा अबाधित ठेवावी अशी मागणीही करण्यात आली आहे. या बंद दरम्यान सहकार्य करण्याचे आवाहन उल्हासनगर मेडिकल असोसिएशनने नागरिकांना केले होते. या बंदला उल्हासनगरमधील वैद्यकीय समुदायाने जोरदार समर्थन दिले असून कॅन्डल मार्चद्वारे आपला रोष आणि दुःख व्यक्त केले आहे.
रिप्रेजेंटेटिव उल्हासनगर मेडिकल एसोसिएशन की तरफ से कोलकाता में जो घटना हुई, resident two second year medical student, उसके साथ जो घटना हुई डॉक्टर की, छत्तीस घंटा ड्यूटी करने के बाद रात को जब दो मिनट सुस्ताने के लिए वो रूम में गई तो उसके साथ जो हॉल में गई जो घटना हुई और बहुत ही बुरे ढंग से उसकी जो मर्डर हुआ है रेप के बाद, उसका निषेध करती हूँ। और डॉक्टर लोग रात बेरात जो काम करते हैं, चाहे रेसिडेंट्स हो चाहे उल्हासनगर के प्राइवेट डॉक्टर्स हो, उनकी सुरक्षा का क्या? अगर वो मेडिकल कॉलेज में जहाँ वो घूम भी नहीं रही है, जहाँ वो ड्यूटी कर रही है, उसके साथ ऐसा हो सकता है कॉलेज के अंदर, तो शहर में सड़कों पे में और महिलाओं के सेफ्टी का क्या? और एक डॉक्टर जिंदगी भर में दस हजार पेशेंट्स की जान बचाता है, उस डॉक्टर की मौत मतलब दस हजार जानों की मौत है। तो इसको सीरियसली लिया जाए और डॉक्टर्स की सुरक्षा के लिए बहुत ही सख्त कदम उठाए जाए। जो भी वायलेंस के अगेंस्ट लॉ है, लॉ कागजों पर है, उसके ऊपर कुछ एक्शन नहीं होती है। अभी हमने अ, पुलिस में मैडम संगीता मैडम से रिक्वेस्ट किया है कि वो एक्चुअली एक्शन में होना चाहिए। हमें ये भरोसा होना चाहिए कि रात को दो बजे भी अगर मैं किसी पेशेंट की जान बचाने जा रही हूँ, चाहे महिला हो चाहे पुरुष हो, उसकी उसकी जान को खतरा नहीं होना चाहिए, क्योंकि अल्टीमेटली वो किसी की जान बचाने जा रहा है। इस बारे के इस बारे में जो भी आरोपियां हैं उनको सख्त सख्त सजा मिलनी चाहिए। अगर सजा नहीं मिलेगी तो हम चाहेंगे कि ये स्ट्राइक और ज्यादा दिन चले।
नमस्कार, जय महाराष्ट्र. अ, आज जे आपलं पीसफुल मार्च झालं, मी सर्वात अगोदर अ, सर्व डॉक्टरां, स्टाफ, मीडिया, पोलीस आणि लोकल पब्लिक ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्यांना धन्यवाद बोलणार. आम्ही आजची जे कॅन्डल मार्च, पीस मार्च होती ती खूप पीसफुली आम्ही कंडक्ट केली आहे. आम्ही फक्त सर्वांना फक्त विनंती करतोय की जे कानून आहेत ते डॉक्टरांच्या अगेन्स्ट, डॉक्टरांना सेव्ह करण्यासाठी जे लॉज आहेत ते अजून स्ट्रिक्ट झाले पाहिजे आणि जे मारामारी करतात डॉक्टरांवर त्यांना लवकरात लवकर कारवाई केली गेली पाहिजे. फक्त आमची हीच विनंती आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.